नमस्कार. काय नाही, उद्या सगळं आता टायमिंग काय तुला सांगायचं?
समाजाला काय कमजोर.
बंजारा समाजाला एस टी समाजातून प्रवर्गातून आरक्षण मिळावं याकरिता पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक उठाव चालू केलेला आहे. त्या धर्तीवर आज आम्ही अक्कलकोटवासी बाईक रॅलीच्या नियोजन केलेलं आहे. नियोजनमध्ये आमचे प्रत्येक तांड्याचे प्रमुख पदाधिकारी, आमचे सामान्य नागरिक पासून सर्व लोक उपस्थित आहोत आम्ही.
अक्कलकोट तालुक्यातील सकल गोर बंजारा समाजाच्या वतीने बंजारा समाजाला एस टी आरक्षण मिळावं म्हणून आम्ही इथे बाईक रॅलीच्या माध्यमातून माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देणार आहोत. खरं तर परवा मध्यंतरी दोन तारखेला जो मराठा महाराष्ट्र शासनाने जी आर काढला की मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार त्यांना आरक्षण मिळावं. आम्ही मराठा समाजाचे लोक आंदोलन केले, मोर्चा काढले म्हणून आम्ही काढत नाहीये. आमची मागणी चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून one caste one nation one reservation one machine अशा पद्धतीचं आमचं मागणी आहे. परंतु ब्रिटिशकालीन राजवटीमध्ये जो निजाम राज म्हणजे हैदराबाद स्टेटचा निजाम राजवटीमध्ये आम्ही एस टी मध्ये मोडतो. जेव्हा महाराष्ट्र शासनानं हैदराबाद गॅजेट मंजूर करायचा आदेश काढला त्याच्यानंतर आमच्या लक्षात आलं की आम्ही हैदराबाद गॅजेटमध्ये ऑलरेडी आहोत आणि तेथील जनता हैदराबाद गॅजेटमध्ये एस टीचे आरक्षण घेतात. पण आता मराठा समाजाला तुम्ही जर हैदराबाद गॅजेट मंजूर करत असाल तर बंजारा समाज हैदराबाद गॅजेटमध्ये आहे, त्या अनुषंगाने तुम्ही त्यांचाही त्या ठिकाणी समावेश करायची मागणी करतोय. कारण हैदराबाद जो स्टेट आहे त्या स्टेटमध्ये पाच जिल्हे आपले त्या स्टेटमध्ये विभागणी केली होती. जेव्हा महाराष्ट्र स्वतंत्र झाला तेव्हा जेव्हा विभागलं गेलं तिथून तेव्हा आम्हाला व्हीजेएनटी मध्ये टाकण्यात आलं. पण आमची संपूर्ण भारतामध्ये बंजारा समाजाची एकच जात आहे, एक बोलीभाषा, एक केशभूषा, वेशभूषा, ह्या ज्या रोटी बोटी व्यवहार हे सगळे एकच आहे. मग आंध्रामध्ये एस टी, कर्नाटक कर्नाटकामध्ये एस सी, महाराष्ट्रामध्ये ओबीसी, दिल्लीमध्ये एस सी, गुजरातमध्ये ओबीसी, अशा प्रकारचे हा विविध राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रवर्गामध्ये विभागले गेलेले आहेत. तर मला म्हणायचं केंद्र शासनाचा धोरण आहे वन नेशन वन रिझर्वेशन. तर वन नेशन वन रिझर्वेशन असताना पण आमचा समाज एकच आहे, मग वेगळ्या वेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळी कॅटेगरी का? हा प्रश्न आम्हाला शासनाला विचारायचा आहे.
शासनाने काय विभागलं गेलं तर आम्हाला एक विनंती आहे, आम्हाला एक या आंदोलनाद्वारे किंवा रॅलीद्वारे एकच सांगायचं आहे की आम्हाला संपूर्ण देशात जे पहिला ज्या कॅटेगरीमध्ये आम्ही होतो त्या कॅटेगरीमध्ये आम्हाला ठेवायला पाहिजे आणि घ्यायला पाहिजे. ही एक विनंती करण्यासाठी इथं आम्ही आज सर्व सकल बंजारा एकत्र आलेलो आहोत. आम्ही कोणाच्या हिश्श्याचं मागत नाही, आम्हाला कोणाच्या हिश्श्याचं नको आहे, आमच्या हक्काचं जे आहे ते मिळायला पाहिजे. या उद्देशानं आज ही सकल बंजारा समाजाच्या वतीनं ही रॅली काढून माननीय तहसीलदार साहेबांना आज आम्ही निवेदन देणार आहोत. संबंधित माननीय तहसीलदार साहेबांनी आपल्या प्रशासनाच्या द्वारे सरकारला कळवावं आणि आमची मागणी रास्त व योग्य असून ती आम्हाला देण्याची कृपा करावी, विनंती करावी. या विनंतीनुसार आम्ही शांततेनं आम्ही हे रॅली नियोजन केलेलं आहे की परत एकदा मी शासनाला नम्र विनंती करतो की आम्ही कोणाच्या हिश्श्याचं कोणाच्या वाट्याचं मागत नाही, कोण कुठल्याही समाजाला दुखावत नाही, फक्त आम्ही आमच्या जो हक्काचा आहे तो मिळावा हीच या प्रसंगी शासनाला विनंती आहे. जय सेवालाल.
महाराज की.
हा शांत, कोई बोलो मत, ए बोलो मत रे.
भगवान तारे छलीवर कार आणि कर्ज माहुराचा खर खर गांजा जनावर लाहू इथं गाजा तानकार लाहीचं कधी मोठी लाही सेवालाल तारे लाहरो जनावर गिरजू कलाकार मनोका मुलकार गुरुजी मास्टर खाकेर सायावर माप हे शेखाचे गोर भाई तानकार लोक ते हजार तारे केलं ते सेवालाल गांजा तारे नामेर फूल बडाय अगरबत्ती सगळे भगवान हे हे जाऊन करता मारलं म्हणजे जय सेवालाल.
करताना निवेदन देव असो शासनार प्रतिनिधी करताना तहसीलदार साहेबांना आपण जो निवेदन देणं आहे तहसीलदार साहेब जो का आपण निवेदन लेवासो आपल्याकडे डेरायचं मार विनंतीच
तो की आपण शे शांत राहणं, घोषणा करेल वक्त
परंतु ही जो निवेदन साहेब, हे जे निवे ह्या हे एक जी आर काढला आणि त्या जी आर मध्ये हैदराबाद गॅजेटचा उल्लेख करून त्याप्रमाणे मराठाला आरक्षण दिलं गेलं. परंतु त्या हैदराबाद गॅरेजमध्ये गॅजेटमध्ये बंजारा समाजाचा उल्लेख आहे आणि बंजारा समाज त्या गॅजेटमध्ये एस टी समाजामध्ये धरलेला आहे. साहेब, आम्ही गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून एस टी मध्ये एस टीचं आरक्षण मिळावं म्हणून पूर्ण Solapur आपल्या मुंबईला आणि राज्याला आणि हैदराबाद गॅजेट हा नव्यानं एक आपल्या समोर आलेला आहे. त्या माध्यमातून त्या गॅजेटच्या आधारे आम्हाला बंजाराला आरक्षण मिळावं या हेतूने आम्ही आपण आपल्या समोर आलेलो आहोत. तर तुम्हाला माझी विनंती आहे साहेब, तर आपण शासनाचे प्रतिनिधी म्हणून आपण कलेक्टर साहेबाला व शासनाला आमची भावना कळवावं आणि आम्हाला जास्ती लवकरात लवकर एस टीचे आरक्षण मिळवून देण्यासाठी आपण सहकार्य करावं अशी विनंती आहे. आणि आपल्याला आरक्षण
राज्य सरकारने दोन सप्टेंबरला एक मराठा आरक्षणासाठी जी आर काढलेला आहे. तो जी आर म्हणजे हैदराबाद गॅजेट आणि त्या गॅजेटमध्ये त्या गॅजेटच्या अनुषंगाने मराठा समाजाला ओबीसी आरक्षण दिलेलं आहे. परंतु त्या गॅजेटमध्ये बंजारा समाज याचा देखील उल्लेख आहे आणि त्या गॅजेटमध्ये बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण त्यावेळेला दिलेलं आहे. परंतु त्या माध्यमातून या मायबाप सरकारला माझी विनंती या माझी विनंती या समाजाच्या सकल बंजारा समाजाच्या माध्यमातून राहील, मायबाप सरकार, आम्ही जेव्हा जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्षापासून एस टीचं आरक्षण मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. आम्ही महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्रात आम्हाला व्ही जे एन टी विमुक्त जातीमध्ये आहोत, कर्नाटकमध्ये बंजारा समाज एस सीमध्ये आहे, हैदराबादमध्ये एस टीमध्ये आहे आणि गुजरातमध्ये ओबीसीमध्ये आहे. तर तरी एक केंद्राचं असं धोरण आहे, one nation one caste one reservation, one caste one reservation, अशा प्रकारे एक देश एक जात आणि एक आरक्षण अशा पद्धतीचा आपण अवलंब करत आहात. तर त्या अनुषंगाने आमची सर्वांची एकच मागणी राहील की आपण ज्याप्रमाणे हैदराबाद गॅजेटमध्ये मरा बंजारा समाजासाठी एस टीचं आरक्षण उल्लेख केलेला आहे, तो आरक्षण आमच्यासाठी द्यावा आणि आम्हाला गेल्या पन्नास वर्षापासून आणि आम्ही जो आरक्षणापासून उपेक्षित जो बंजारा समाज आहे तो समाजाला तो न्याय मिळवून द्यावा अशी या आज बंजारा समाजाच्या वतीनं मी विनंती करतो आणि लवकरात लवकर तो आरक्षण लागू करावा व आमच्या मुलाबाळाला आमच्या मुलाबाळाचे तुम्ही कर्तव्य कर्तव्य पार पाडावा अशी विनंती करतो. धन्यवाद.
तो ठीक छ निकाणी येरलारती આપણે કને મલયાળો છે ની एर साडो आपण जो को जागृत आहे हे जागृत अवस्था में आपण न होटो डगमगता काही हेगो ते हरकत छे नी. समाजे सारू आपण ती भुके रे ते हरकत छे नी. आपण घरे में जो चटणी भाकरीचं तू बांधले ताणीन चार चार दाड मुंबई जायर तयारी करताणीन हवेची तयारी करणो आणि सरकारेन जो मराठा लोक मजबूत किदे जो आपण बी मजबूत करतानी म्हणून ते आरक्षण मागले सोय छोडेर छे नी. हे सारू शेन मार विनंतीच की आज जो निवेदन आपण तहसीलदार साहेबांनी दिले, तहसीलदार शब्द आपण तहसीलदार साहेब आपण शब्द दिलोच व आदेश कलेक्टर कळावचा आणि कलेक्टरच्या माध्यमातून शासनात कळवायचं आणि हीच आपण एकी एक काढणो आणि आता हम जना जना हमने ना निरोप उपरेरो आवच आपण शे भळताणी उमाई समर्पे जाणो आणि सेवालाल वंशज सेवालाल केगोचा मार गोरू ना केसुला नाही मोरायू एक दाड गोरूरो राज ये देशे पर लयू हनु केगोचा आणि वो राज आयर जो वेळ आणपडीचा आपण वर शेर साक्षीदारचा आणि ये आरक्षण ये आरक्षण ये आरक्षण जरी आपण न म्हणतो तो आपण भेटभेटान આપણે पाच पोत्यावरून ही मळ्याळोच आणि व पोत्यावरून जर न्याय दे री तो आज आपण रस्ता पर उतरणू लागायचं. हे सारू તમને शेर मार विनंतीच की आपण आज एकदा તમાર શેર આભાર માનું છું आणि तम अतरा मोठ्या संख्येत आता ताणी एक बंजारार ताकद दखाळे, युनिटी दखाळे, बंजारार एकी दखाळे, हे सारू તમાર શેર આભાર માનું છું आणि मार दी शब्द.